हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण पहा स्वामींच्या मठामध्ये आलेलं आहे. आता दर्शन घेऊया. गर्दी नाही आहे, सं संध्याकाळची वेळ आहे तर गर्दी वगैरे नाही आहे, गर्दी एवढं नाही आहे. आता दर्शनही खूप छान होईल. चला तर मग आपण आतमध्ये जाऊन दर्शन करून घेऊया. ते पहा आपण स्वामींचं दर्शन घेतोय. तर इथे आज स्वामींचं तुम्ही रूप पाहाल ना, एवढं मस्त आणि सुंदर. नेहमी जे रूप असतं असं डोळ्यात जेवढं जाल ना तेवढं तुम्ही नवीन नवीन घेत असता स्वामींकडून. आणि स्वामींचं रूप पाहून ना आपल्यालाही तेवढं प्रसन्न असं वाटतं. आणि जायच्या वेळेला असं वाटतं केव्हा जाऊ केव्हा जाऊ, कारण त्यांनी बोलवलेलं असतं आपल्याला, तिथपर्यंत घेऊन जायचं काम त्यांचं असतं आपलं ना. तर त्यांना फक्त एकदा सांगितलं ना मला जायचं यायचं आहे तुमच्या इथे, तर ते तिथपर्यंत कसं न्यायचं ते त्यांचे ते ठरवून नेत असतात. आणि एवढं मस्त आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आम्ही चाललो आता घरी. पहा, आणि प्रसन्न असं वाटलं. थोडा वेळ बसलो आम्ही, नंतर निघालो. आणि आम्हाला तिलगुल द्यायलाही जायचं होतं, त्यामुळे आम्ही जास्त वेळ काही थांबलो नाही. दर्शन झालं आणि नंतर खूप अशी गर्दी व्हायला लागली होती. आम्ही चाललो होतो. तर तुम्ही या धायरीमध्ये इथे मठ आहे, तर केव्हा आला हे पहा. आम्ही सगळीकडून तिलगुळ वगैरे देऊन आल्यानंतर थोडा वेळ घरी बसलो होतो. तर तेव्हा सरोच्या पप्पांनी थोडासा व्हिडिओ शूट केला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. स्वामींचा जो संक्रांतीच्या दिवशी जो तुम्ही व्हिडिओ पाहिलात कसा वाटला नक्की सांगा. तुम्हालाही पसंत वाटलं का व्हिडिओ पाहून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि आमचा शिवण असंच मध्ये मध्ये व्हिडिओ पाहतो. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.